नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत पुरी भाजी ही रेसिपी. पण भाजी जी आहे ती बटाट्याचा रस्सा आहे, म्हणजे अगदी टिपिकल गावाकडच्या लग्नात जसा असतो तसा आपण रस्सा करणार आहे बटाट्याचा. आणि आता त्याच्याबरोबर पुरी. तर आता आपण पुरीसाठी पहिल्यांदा कणिक मळून ठेवूया,
कारण तिला आपल्याला 10-15 मिनिटं रेस्ट करायची आहे.
रेस्ट करायचंय.
तर आपण कणकेचीच पुरी करतोय, त्यामुळे कणिक घेतलेले, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 कप आणि त्याच्यामध्ये आपण बारीक रवा घालतोय अर्धा कप. म्हणजे काय होतं, हो हो 0 नंबरचा अगदी हो.
म्हणजे अगदी 0 नंबरचा आहे तो ना,
आणि त्याच्यामध्ये आपण मीठ घालतोय, पाऊण चमचा घालतोय किंवा सपाट 1 चमचा घातला तरी चालेल. आणि आपण साखर अर्धा चमचा घालतोय, कारण काय होतं पुरीला एक कलर येतो ना कॅरेमलसारखा, तो खूप छान येतो आणि त्याची टेस्ट पण छान लागते, खरपूस लागतो अगदी.
खरपूस.
त्यामुळं अर्धा चमचा आपण साखर घालतोय. आणि हे सगळं असं छान अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये आपण मोहन घालतोय 1 टेबलस्पून. अगदी कडकडीत तेल करून घालायचं, म्हणजे पुरी अगदी अशी टम्म फुगलेली आणि आहे अशीच बराच वेळ राहते.
1 टेबलस्पून आपण तेल गरम करत ठेवलंय.
गरम तेल करून घालणं म्हणजे त्याला मोहन म्हणतात.
छान तेल गरम झालंय, गॅस धूर येतोय, गॅस बंद करूया.
हो, अगदी थोडासा धूर येतोय, अगदी थोडासा. हां, अगदी कडकडीत आपण घातलेलं आहे. आणि लगेचच काय करायचं, चमच्यानी सगळं एकसारखं सगळ्या ह्या पिठाला लावून घ्यायचं.
आणि मोहन घातल्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या बराच काळपर्यंत अशा टम्म फुगलेल्या राहतात.
आणि आता आपण हाताने सगळं एकसारखं करून घेऊया. आणि पुरीची कणिक अशी घट्ट भिजवायची, म्हणजे मग काय होतं पुरी लगेच मऊ होत नाहीये, त्यामुळं पाणी खूप नाही घालायचं, थोडं थोडं करत करत अगदी छान असं मळून घ्यायची.
आत्ता आपण 1 कप पाणी घेतलंय, 2 कप कणिक घेतली होती त्याला, आणि किती लागतंय ते एक्झॅक्ट बघूया आता आपण.
हे सगळं छान असं लावून झालेलं आहे आणि थोडं थोडं करत आपण असं पाणी घालत मळूया. आपण असा हा छान घट्टसर अगदी गोळा मळलेला आहे. आपण 2 कप भरून कणिक घेतली होती, अर्धा कप आपण रवा घेतलेला, त्यातलं 1 टेबलस्पून पाणी राहिलेलं आहे. कणिक कशी आपण भरून घेतो किंवा रवा कसा भरून घेतो त्याच्यावरती थोडंसं पाण्याचं मेजरमेंट राहतं. तर तुम्हाला एखादा टेबलस्पून राहिला तरी ठेवायचा तो, कारण पातळ नाही करायची आपल्याला ही कणिक. पातळ केली की पुरी फार लगेच चपटी होते,
आणि जेव्हा आपण रेस्ट करतो तेव्हा आणि थोडीशी ती सैल पडतेच.
सैल होणार आहे. हो, आणि रवा असल्यामुळे ते त्याला थोड्याला 15 मिनटं एक आपण याला असंच ठेवून टाकणार आहे. तर थोडासा आपण याला तेलाचा हात लावूया.
आणि 15 मिनिटं आपण आता झाकून ठेवून टाकूया.
आपली कणिक रेस्ट होतीये तोपर्यंत आपण ह्याला जो काही मसाला लागणार आहे तो वाटून घेऊया. तर आता आपण मसाला भाजण्यासाठी इथं पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घालूया.
आपण ह्याचं वाटण करून घेतोय सगळं.
तेल थोडंसं तापल्यानंतर त्याच्यामध्ये 1 कप बारीक चिरलेला कांदा. ही अगदी झटपट होणारी रेसिपी आहे.
आपलं हो
म्हणजे लग्नकार्यात एवढे मसाले करायला वेळ नसतो ना, त्यामुळे असं झटकीपट फक्त कांदा टाकायचा, खोबरं टाकायचं आणि अशा पद्धतीनं झटपट होणारा अगदी मसाला तयार केला जातो.
हो,
कांद्याला थोडासा लाईट ब्राऊन कलर आलाय. आता आपण त्याच्यामध्ये पाव कप सुकं खोबरं घालूया आणि त्या खोबऱ्यावर परत तो कांदा भाजला जाईल.
साधारण 2-3 मिनिटं आपल्याला कांदा लागला भाजायला. आता खोबरं घातल्यानंतर परत एक 2-3 मिनिटं भाजतोय आपण.
कांदा आणि खोबरं छान लाईट रंगावर भाजलंय आणि आता त्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं पण घालणार आहे पाव कप. ओल्या खोबऱ्याची टेस्ट पण खूप छान येते रश्श्यामध्ये. आणि थोडंसं त्याला एखादा मिनिट आपण परतून घेऊया.
ओलं खोबरं घातल्यानंतर आपण जास्त नाही भाजणार आहे. ओलं खोबरं घातल्यानंतर आपण एखादा मिनिट फक्त भाजलेलं आहे हे. आणि आता गॅस बंद करतोय.
आणि त्याच्यामध्ये 8 लसूणच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे घालतोय. साधारण 1-1.5 इंचाचं आलं घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आपण, कारण आपण नंतर रश्श्यामध्ये परत चिरून घालणार आहे वरती, त्यामुळे एवढी कोथिंबीर घालूया. आणि हे सगळं जे काही आहे वाटण ते मिक्सरला आपण मिक्सी करून घेऊया.
तर आता आपण वाटण करून घेतलेलं आहे भाजीला लागणारं. आणि आपण 4 मोठे बटाटे घेतले होते, म्हणजे साधारण ते अर्धा किलो होतात तेवढे. तर त्याचे आपण साली काढून असे चौकोनी चौकोनी पीसेस करून घेतलेत त्याचे, कारण बऱ्याच वेळा उकडलेल्या बटाट्याचाच रस्सा करतात, पण आज आपण कच्च्या बटाट्याचा करतोय आणि तो मुरून बारीक गॅसवरती तो इतका छान लागतो ना.
खरं तर कार्यालयात म्हणजे हे गावाकडे तर साल सुद्धा काढत नाहीत बटाट्याचं, त्याची पण एक वेगळी टेस्ट येते.
हो हो, असेच करतात. हो हो, टेस्ट येते.
म्हणजे इथे जर तुम्हाला अगदी हरकत नसेल तर तुम्ही सालासहित सुद्धा घेऊ शकता.
हा, म्हणजे जेव्हा स्वच्छ बटाटे असतात तेव्हा.
हां, अगदी व्यवस्थित धुवून आम्ही इथं साल काढून घेतलेलं आहे फक्त.
हो. तर आता आपण भाजी फोडणीलाच घालूया डायरेक्ट, म्हणजे झटपट होणारी भाजी आहे अगदी आपली ही. चिरून फक्त आपण ते पाण्यात घालून ठेवायचे, नाहीतर काळे पडतात.
रश्श्यासाठी आपल्याला गरम पाणी पण लागणार आहे. तर ह्या गॅसवर आपण 4 कप पाणी गरम करत ठेवूया. कढई तापली आहे, आपण त्याच्यामध्ये पाव कप तेल घालूया आणि हे पण आपण इथे गोड तेल वापरतोय.
म्हणजे शेंगदाण्याचं.
म्हणजे शक्यतो खरं रस्सा वगैरे जो असतो ना तर तिथे शेंगदाण्याचं तेल जास्त छान त्याची टेस्ट येते.
हो, करताना.
त्याच्यात अर्धा चमचा मोहरी,
मोहरी छान तडतडून द्यायची आणि तेल खूप गरम झाल्यानंतर पण मोहरी टाकायची नाही, काय काय होतं लगेचच ती करपली जाते. त्यामुळे थोडं तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकले. आता तिला छान अगदी अशी तडतडून द्यायची.
आणि आपण तुकडे म्हणजे चुरून आपण कढीपत्त्याची पानं घातली,
तर त्याची एक वेगळी
टेस्ट येते. एक पाव चमचा हिंग, वाटलेला मसाला घालायचा आता सगळा,
ते सगळं छान असं भाजून घेतलं आणि हा आपण अगदी एखादा टेबलस्पून पाणी घालून छान वाटून घेतला होता. अगदी एखादा टेबलस्पून पाणी घातलेलं आहे.
म्हणजे खूप फाईन पेस्ट केलेली नाहीये आपण.
हां, नाही केलं. बारीक गॅसवरती नेहमी मसाला भाजताना थोडासा बारीक गॅसवरती भाजायचा, म्हणजे तो छान भाजला जातो. मोठा गॅस केला की काय होतं, वरून वरून सगळं ते करपलं जातं आणि भाजीची टेस्ट किंवा दिसायला सुद्धा ते नाही व्यवस्थित दिसत आहे. तर आपण हो हो
म्हणजे पूर्वी कसं सुजाता की मसाला जो आहे तो पाटा वरवंट्यावर वाजला जायचा आणि त्याचं टेक्स्चर कसं असायचं तसं थोडंसं ह्या मसाल्याला आपल्याला आलेलं आहे, म्हणजे फाईन खूप पेस्ट न केल्यामुळे.
वाटायचं. हां हां
त्याच्यामध्ये आता अर्धा टीस्पून हळद घालूया. छान मसाल्याला तेल पण सुटायला लागलंय.
हां, तेल सुटायला अगोदर सगळं हे छान, कारण आपण अगोदरही सगळे हे मसाले भाजले होते, त्यामुळे अगदी साधारण 2 मिनिटांमध्ये हे सगळं आपलं भाजलेलं आहे, तेलही सुटलेलं आहे ह्याला. तर आता आपण सगळे पुढचे मसाले घालूया.
लाल तिखट आहे 1 टेबलस्पून,
आणि हे थोडं आवडीनुसार आहे, तिखट तुम्हाला किती हवे त्याच्यानुसार थोडंसं कमी जास्त करू शकता.
1 चमचा गरम मसाला. गरम मसाल्याची आपली रील आहेच आहे केलेली, तो तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि तोच आपण मसाला इथे वापरलाय. आता 2 चमचे रंगाचं तिखट घालूया.
म्हणजे आपण बेडगीचं जे म्हणतो, फक्त त्याला कटवाली भाजी आहे ना ही, त्यामुळे थोडासा छान असा कट यायला त्यासाठी आपण घातलेला आहे, ऑप्शनल आहे ते.
हां, आणि आता इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तो घालून घेऊया. आणि टोमॅटो आपण वाटणामध्ये घातलेला नाहीये, तो आपण फोडणीत इथे मसाला परतताना घातलाय. म्हणजे काय होतं की टोमॅटोचे थोडेसे जे काही कण असतात ना, तर ते रश्श्यामध्ये खूप छान लागतात.
साधारण टोमॅटो पण आपण 2 मिनटं परतून घेतला आणि त्याच्यामध्ये आता हे बटाट्याच्या फोडी घालूया. पाणी आपण सगळं नितळून काढतोय.
हेही 2 मिनटं छान परतून घेऊया. ते आपण 2 मिनटं छान परतून घेतलं आणि आपण ह्याला झाकून ठेवूया आता. म्हणजे ह्या बटाट्याच्या फोडी आहेत त्या आपण खूप बारीक नाही केलेल्या, मीडियम साईजच्या केलेल्या आहेत. तर त्याला छान वाफ आणूया आणि मग आपण गरम पाणी त्याच्यामध्ये घालूया.
म्हणजे अर्धा बटाटा आपण वाफेवर शिजवून घेणार आहे आणि मग पाणी घालणार आहे त्याच्यात.
हो, 5 मिनटं झाकून ठेवलेलं होतं. मसाला आणि बटाटा सगळं एकत्र करून छान वाफ बसले त्याला.
तेल पण छान सुटायला लागले आणि बटाटा मला असं वाटतं अर्धवट तो नरम झाला असेल, म्हणजे हां लागलाय त्याला.
काय हो, तेल पण छान सुटले अगदी. हो, म्हणजे तो मसाला जो आहे तो सगळा अगदी त्या बटाट्यामध्ये लागलेला आहे व्यवस्थित अगदी. आणि हे असे करताना खरं नेहमी जाड बुडाच्या कढई पाहिजेत. आता ही स्टीलची असल्यामुळे जाड बुडाची आहे, कारण लगेच नाही तर लागला जातो मसाला, ह्याला अजिबात लागलेला नाही आहे.
पाणी पण आपल्या इकडे गरम झालेलं आहे. 4 कप आपण पाणी गरम करत ठेवलं होतं. तर आता मी पाण्याचा गॅस बंद करते आणि आपला मसाला जो वाटला होता त्याच्यात थोडंसं पाणी घालून तो आधी घालूया आपण सगळं.
आणि आपण नेहमी कोणतीही भाजी करताना सांगतोय की गरमच पाणी घाला, म्हणजे काय होतं त्याचं टेम्परेचर जर थंड घातलं तर परत डाऊन होतं भाजीचं, मग शिजायला परत वेळ लागतो. तर गरम गरम घातलं तर टेस्ट पण छान येते, पटकन शिजली पण जाते भाजी. त्यामुळे नेहमी कोणत्याही भाजीला आपण गरम पाणी घालायचं. आणि आपण 4 कप पाणी घालतो कारण आपला बटाटा कच्चा आहे तो, त्यामुळं तो शिजायला तेवढं लागतं आणि अगदी छान मिळून येते. मग
थोडंसं आपण पाणी राखून ठेवले, अर्धा 1 कप. आपण बटाटा शिजल्यानंतर ॲक्च्युली बघूया की कितपत रस्सा राहतोय आणि मग हे पाणी घालूया.
आता आपण लास्ट मीठ घालूया, म्हणजे मग झाकून आपण एक 10 ते 12 मिनटं याला शिजायला लागणार आहे.
1 चमचा भरून आपण मीठ घालूया त्याच्यामध्ये.
आपण उकळलेलं पाणी घातल्यामुळे लगेचच ह्याला उकळी आलेली आहे. तर आता बारीक गॅसवरती आपण 10 ते 12 मिनटं शिजवून घेऊया. तर झाकण आपण अगदी थोडंसं उघडं ठेवून असं ठेवतोय, म्हणजे इथून एक्स्ट्राची वाफ आहे ते बाहेर जाईल आणि कट पण आपला जाणार नाही आहे. तर आपण शिजवून घेऊ.
एक 12 मिनिटं झाली आहेत, आपण बारीक गॅसवर हा छान उकळून दिलाय. फक्त आता बटाटा त्यातला शिजलाय का एकदा चेक करूया.
आणि आपल्याला साधारण 4 कप पाणी लागलंच, म्हणजे अगदी.
लागलं पूर्ण. बटाटा फक्त एखादा आपण काढून चेक करूया की तो शिजलाय का नाही व्यवस्थित.
अगदी छान, अगदी सॉफ्ट झालेली.
व्यवस्थित छान शिजलेला आहे आणि अगदी पण गरगटा करायचा नाहीये.
हो,
आणि आपण त्याचा थिकनेस पण एकदा चेक करूया.
कट पण मस्त आलेलं आहे अगदी.
कट छान आलेला आहे, 4 कप पाणी बसले आणि एवढा असा पातळ हा रस्सा असतोच. तर आता आपण ह्याच्यामध्ये शेवटी मस्त हिरवीगार कोथिंबीर घालूया त्याच्यामध्ये.
आणि आता गॅस बंद करूया आणि आपण पुरीची कणिक मळून ठेवली ती तर पुऱ्या करायला घेऊया. आपला बटाट्याचा रस्सा तयार झाला आहे आणि आपण कणिक मळून ठेवली होती, तर आता त्याचे गोळे करून घेऊया. इकडे तेल पण तापत ठेवलं आहे पुऱ्यांसाठी. ही कणिक जी आहे ती तर छान भिजलेली आहे. थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा एकदा त्याला छान मळून घेऊया आणि ह्याचे एकसारखे आपण गोळे करून घेऊया.
तो आपण रवा घातलेला ते 15 मिनिटं ठेवल्यामुळे अगदी छान तो मऊसूद झालेला आहे, म्हणजे भिजला आहे चांगला आपला रवा पण.
या साईजचे आपण गोळे करून घेऊया आणि पुऱ्या कितपत तुम्हाला मोठ्या छोट्या कशा आवडतील तशा.
आणि पुरी करताना मात्र तेल एकदम छान तापवून घ्यायचं, कारण कमी जर आपण तेल तापलं गेलं असेल तर खूप ते तेलकट होती पुरी आणि म्हणजे हे पण तळायला पण ते खूप वेळ पण लागतो आणि त्यामुळे ते जास्त तेलकट होती मग.
थोडासा तेलाचा हात लागतोय, कणिक अजिबात लावायला लागत नाही कारण आपण घट्ट मळली होती, त्यामुळे थोडासा पहिल्यांदा तेलाचा हात लावायचा. अशा पद्धतीनं आधी 4-5 लाटून घेऊया आणि मग तळूया.
कारण तळणं फार पटपट होतात, म्हणजे एकदा टाकली पुरी की अगदी 2-4 म्हणजे पटापट होऊन जातात अगदी.
तर आता तेल पण छान तापलंय आणि इथे 5-6 पुऱ्या तयार करून झाल्यात. तर हा एक लॉट आपण तळून घेऊया आणि मग बाकीचं नंतर तळूया.
पहिल्यांदा कधीही काही करताना आपण तळताना म्हणजे तेल तापले का हे अगोदर थोडंसं पीठ टाकून छोटीशी पुरी टाकून बघायची, ती पटकन वरती आली की आपलं तेल एकदम परफेक्ट तापलेलं आहे.
आणि पुरी तळताना नेहमी गॅस जो आहे तो बारीकचा मध्यम करायचा. आणि आता ही पुरी आपण तळून घेऊया
आणि अशी पुरी दाबून दाबून आपण तळली की अशी ती मस्त फुलते अगदी. अरे वा,
आणि मग गॅस थोडासा बारीक करायचा.
छान अगदी टम्म आणि कलर पण किती छान आले, कारण गव्हाची कणिक आपण वापरतो त्यामुळे तो अगदी गोल्डन कलरची झालेली आहे, कारण ही खमंग खूप लागते छान.
कलर पण छान आहे.
आणि खूप वेळ पुरी अशी आपण पलटी करायची नाहीये, एकदा किंवा दोनदा केली की परफेक्ट ती होऊन जाते.
हां, उलथा पलथत नाही करायची.
तर अशा पद्धतीनं आपण एक जो लॉट केला होता तो सगळा छान तळून झालेला आहे. अजिबात तेल कुठेही पित नाही आहे. म्हणजे आता ही गरम पुरी आहे आणि इवन आता ही आपण जी काढून ठेवलेली पुरी होती ना ती सुद्धा तुम्ही बघू शकता की कुठेही तेल अजिबात त्याला पित नाहीये.
आणि बऱ्याच वेळात ही आपली अशी टम्म राहणार आहे.
हां, आता
हो.
तर आता अशाच पद्धतीनं आपण बाकीच्या पुऱ्या करून घेऊया. तर मस्त अशा आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्यात आणि आपण जे प्रमाण घेतलं होतं त्याच्यामध्ये आपल्या 20 पुऱ्या झालेल्या आहेत. इकडे मस्त गरम गरम असा बटाट्याचा रस्सा आपला उकळून तयार आहे. आणि आज आपण अगदी टिपिकल गावाकडची कमी मसाले वापरून केलेल्या बटाट्याचा रस्सा ही रेसिपी बघितली. आणि जर तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कॉमेंट्स करून सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.